नमस्कार, हर हर महादेव. मित्रांनो, आपल्याला जर कोणी प्रश्न विचारला की महादेवाला किती मुले आहेत, तर आपण सरळ सांगू की भगवान महादेवाला कार्तिक स्वामी आणि भगवान श्री गणेश ही दोन मुले आहेत. पण मित्रांनो, भगवान महादेवाला फक्त कार्तिक स्वामी आणि भगवान श्री गणेश हे दोन मुलेच नाही, तर एक मुलगी देखील होती की ज्याचं वर्णन आपल्याला शिवमहापुराण कथेमध्ये पाहायला मिळतं. आणि मित्रांनो, भगवान महादेवाच्या मुलीची उत्पत्ती कशी झाली, तिचं कार्य काय झालं, हे सर्व काही आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे आपलं हिंदुत्व नायक युट्यूब चॅनलवर. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मित्रांनो, सुरू करूयात. मित्रांनो, भगवान महादेवाला एक मुलगी देखील आहे हे बऱ्याच लोकांना माहित नाही. मित्रांनो, शिव महापुराणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की भगवान Mahadev आणि पार्वती माता यांची एक मुलगी होती, जिचं नाव अशोक सुंदरी अशा प्रकारचं आहे. मित्रांनो, अशोक सुंदरीचा जन्म भगवान Mahadev आणि पार्वती माता यांच्या इच्छेनुसार झाला. एक वेळेस पार्वती माता अतिशय विरहामध्ये दुःखामध्ये बसलेले असताना त्या दुःखामध्ये शोक सागरामध्ये पडलेल्या पार्वती मातेला बाहेर काढण्यासाठी, आनंदी करण्यासाठी त्या ठिकाणी अशोक सुंदरी नामक कन्येचा जन्म झाला. मित्रांनो, अशोक सुंदरीच्या जन्माचा उद्देश असा की जीवनातील दुःख दूर करणं, एकटेपणा दूर करणं आणि जीवनामध्ये आनंद निर्माण करून देणं. मित्रांनो, अशोक सुंदरीच्या जन्मानं पार्वती माता ही अतिशय आनंदी झाल्या. त्यांचं सर्व काही दुःख शोक सागरामध्ये पडलेल्या असलेल्या पार्वती माता ही बाहेर आल्या, त्यांनाही अतिशय आनंद झाला. अशोक सुंदरीचा जन्म कैलास पर्वतावर झाल्यानं सर्वत्रही आनंदही आनंद पसरला. सर्व देवताही चिंताग्रस्त असलेले सर्व आनंदी झाले. मित्रांनो, अशा प्रकारे भगवान महादेवाची मुलगी अशोक सुंदरी हिचा जन्म झाला. पुढे मित्रांनो, अशोक सुंदरीचा विवाह तंतव्य नावाच्या ऋषीसोबत झाला. मित्रांनो, याच्या अगोदर तुम्ही ही कथा ऐकलेली आहे का आणि तुम्हाला भगवान महादेवाची मुलगी माहित होती का, ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हर हर महादेव.